महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथ या ग्रंथाचा 35वा भाग आणि शेवटचा भाग आज आपण ऐकणार आहोत. जा महंमद पेढे आण. मुख्यमंत्र्याचा विश्वासू शिपाई महंमद. 1972च्या दुष्काळाने महाराष्ट्र अक्षरशः होरपळला होता. वसंतराव नाईक यांनी शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी अनेक तालुके पिंजून काढले. पिण्याचे पाणी नव्हते, जनावरांना चाराही नव्हता आणि धान्यही नव्हते. पावसाकडे डोळे लावून बसण्याशिवाय पर्याय नव्हता. रोजगार हमीची कामे निघाली होती, पण धान्य आणायचे कुठून आणि पाणी आणायचे कुठून? पत्रकार परिषदेमध्ये वसंतराव नाईक तीव्र दुष्काळाबाबत चिंताक्रांत होते. तेवढ्यात सातारा जिल्हा कलेक्टरचा फोन आला. त्यांनी फोनवर सांगितले, शंभू महाबळेश्वरच्या खोऱ्यात काळ्याकुट्ट ढगांनी गर्दी केली असून जोरदार पाऊस सुरू झाला आहे. नाईकसाहेब खुर्चीतून उठले. त्यांनी ही बातमी पत्रकारांना सांगितली. खिशात हात घालून 100 रुपयाची नोट काढली. त्यांचा चपरासी महंमद याला ते म्हणाले, महंमद, जा पेढे आण. आणि महंमदने 100 रुपयाचे पेढे आणले. नाईकसाहेबांनी सर्वांना पेढे वाटले आणि सांगू लागले की पाऊस आला, पाऊस आला. यानंतर पेज नंबर 328वर पाहूया. या पेजवर नाईकसाहेबांसोबत त्यांचा छोटा निरंजन यांचा फोटो या पेजवर आहे. देसाई काकांची डॉज, सायरन आणि निरंजन. 1963 साली वसंतराव नाईक मुख्यमंत्री झाले तेव्हा गृहमंत्री बाळासाहेब देसाई होते. बाळासाहेब देसाई यांच्याकडे निळ्या रंगाची डॉज गाडी क्रमांक 9001 ही होती. या गाडीला सायरन होता. बाळासाहेबांचा देशमुख नावाचा ड्रायव्हर होता. त्यावेळी बाळासाहेब मेघदूत बंगल्यात राहत होते. वर्षा बंगल्यावरूनच ते सचिवालयात जाताना जोरात सायरन वाजवीत जात असत. पुढे पोलिसांची गाडी, मागे पोलिसांची गाडी आणि मध्ये गृहमंत्री बाळासाहेबांची गाडी. त्यावेळी वसंतराव नाईक यांचा धाकटा मुलगा निरंजन हा 10-12 वर्षाचा होता. आपल्या घरासमोरून देसाई काकांची गाडी सायरन वाजवत जाते हे त्याला समजल्यावर त्याने मुख्यमंत्री असलेल्या आपल्या वडिलांना विचारले की, देसाई काका सायरन वाजवीत जातात, तुम्ही त्यांच्यापेक्षा मोठ्या जागेवर असून तुम्ही सायरन का नाही वाजवीत? वसंतराव नाईक यांनी आपल्या लहानग्याला समजावले आणि मग सांगितले की ते वाजवत जात असले तरी आपण वाजवत जायचे नाही.
लहान्याला समजले नाही. त्याने प्रश्न विचारला, आपण का नाही वाजवत जायचे? एकदा तरी वाजवत जाऊया ना. आपल्या लहान्याचा हट्ट पुरविण्यासाठी वसंतराव नाईक यांनी मग निरंजन आणि अविनाशला गाडीत घेतले आणि त्यांच्या समाधानाकरिता राज्याचे मुख्यमंत्री फक्त एक दिवस सायरन वाजवत मंत्रालयात आले आणि निरंजनचे समाधान झाले. नंतर गृहखाते वसंतराव नाईक यांनीच घेतले, पण सायरन कधीच वाजवला नाही. आता बघूया पेज नंबर 329. आयुष्यात काय योगायोग असतात बघा. मुंबई कुठे, चंद्रपूर कुठे आणि मूल कुठे. या महानायक ग्रंथाचे सर्वांग सुंदर रंगीत मुखपृष्ठ ज्या महान कलावंत भारत हरिदास सलाम यांच्या कुंचल्यातून उतरलेले आहे, तो भारत असा अवचित भेटावा हा तर योगायोग नाही तर काय आहे. महानायक ग्रंथाचे सर्व पैलू असे सुरेख जमून यायचे होते, म्हणूनच भारताची भेट झाली. भरतभेटीचा आनंद रामाला किती झाला माहीत नाही, पण या ग्रंथाच्या निमित्ताने ग्रामीण भागातील एका अस्सल कलावंताची ही भारत भेट मोठी विलक्षण आनंददायी आहे. चंद्रपूरचे एक सामाजिक कार्यकर्ते श्री विनोद दत्तात्रेय यांनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री दादासाहेब कन्नमवार यांच्या 111व्या जयंतीच्या निमित्ताने चंद्रपूर आणि मूल येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी मला प्रेमाने बोलावले होते. ही घटना 11 जानेवारी 2011ची. मूल येथील स्वर्गीय दादासाहेब कन्नमवार महाविद्यालयात जयंती दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमापूर्वी स्वर्गीय दादासाहेब कन्नमवार यांच्या सुरेख तैलचित्राचे अनावरण माझ्या हस्ते करण्यात आले. ते चित्र मी अवाक होऊन पाहत राहिलो आणि साहजिकच श्री विनोद दत्तात्रय यांना विचारले, या चित्राचा महान कलावंत कोण आहे? त्यांनी नाव सांगितले, भारत सलाम. नावही थोडेसे विलक्षण. दुसरा कार्यक्रम श्री बाबासाहेब वासाडे यांच्याच मूल येथील महाविद्यालयात होता. त्यांच्याच महाविद्यालयात भारत सलाम हा चित्रकलेचा शिक्षक असल्याचे बाबासाहेब वासाडे यांनी सांगितले. तेव्हा तर भारतला भेटण्याची उत्सुकता कमालीची वाढली. पण त्या दिवशी काही तो योग नव्हता. महाराष्ट्राला 50 वर्षे झाल्याच्या निमित्ताने पुन्हा चंद्रपूरला जायचा योग महिन्याभराने आला. बाबासाहेब वासाडे यांनी चहाकरिता घरी बोलावले. त्यांच्या घरी गेलो तर तीन ताड उडालो. श्री शरद पवार यांना 70 वर्षे पूर्ण झाली त्यावेळी म्हणजे 12 डिसेंबर 2010ला मी संपादित केलेल्या एकमेव या ग्रंथाच्या मुखपृष्ठावरील पवारसाहेबांचे छायाचित्र वासाडे साहेबांच्या बैठकीच्या खोलीत तिप्पट मोठे करून लावलेले होते. मी विचारले, हे चित्र कुठून आणले?
बाबासाहेब वासाडे म्हणाले, अहो, तुम्हीच प्रसिद्ध केलेल्या एकमेव ग्रंथावरूनच हे चित्र करून घेतले आहे. कोणी केले? मी विचारले. बाबासाहेब म्हणाले, आमचा कला शिक्षक भारत सलाम यांनी. आणि मग या चंद्रपूर भेटीत ही भारत भेट झालीच पाहिजे असे ठरवले आणि बाबासाहेब वसाडे यांनी भारताला आणून समोर उभे केले. त्याची ती कला पाहून मी थक्कच झालो होतो. ग्रामीण भागात गुणवत्ता किती उच्च दर्जाची आहे याचा साक्षात पुरावा म्हणजे भारतच होता. मी भारतला म्हटले की वसंतराव नाईक साहेबांवर एका ग्रंथाचे संपादन मी करीत आहे. त्यांचे मुखपृष्ठ मला तुमच्या कुंचल्यातले हवे आहे. एका क्षणात भारत म्हणाला, बना देंगे. मी मुंबईला आल्यावर नाईक साहेबांची 2-3 छायाचित्रे भारतला पाठवून दिली आणि अवघ्या 15 दिवसातच त्यांनी या ग्रंथावरचे मुखपृष्ठ मला पाठवून दिले. ते केवळ आणि केवळ अमोल आहे. एका ग्रामीण भागातल्या कलावंताची भेट या निमित्ताने झाली आणि त्याची ही महान कला ग्रंथाच्या निमित्ताने सर्वदूर जात आहे, याचा मनस्वी आनंद आहे. आणखी एक सांगायचे राहिलेच, हे तैलचित्र नाही किंवा जलचित्रही नाही. ही आहे रंगीत कागदांच्या कपट्यांची भारतने साकारलेली जिवंत कला. भारत सलामला खरोखर अगदी मनापासून सलाम. पेज नंबर 330वर नाईक साहेबांचा निवडणुकीतील वसंत विजय हा आलेख मांडलेला आहे, तो आपण ऐकूया. 1952, पुसद विधानसभा मतदारसंघ 176, मध्य प्रदेश. सर्वप्रथम उमेदवारांचे नाव आहे वसंतराव फुलसिंग नाईक, पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि मिळालेली मते आहेत 31,507. त्यानंतर आहेत दौलत लक्ष्मण खडसे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि मिळालेली मते आहेत 28,902. नंबर 3ला आहेत दत्तात्रेय मारुतीराव देशमुख, अपक्ष आणि यांना मिळालेली मते आहेत 18,409. 1952च्या या निवडणुकीमध्ये वसंतराव फुलसिंग नाईक साहेब यांचा 2605 मतांनी विजय झाला होता. यानंतर वर्ष 1957, पुसद विधानसभा मतदारसंघ, द्विभाषिक, मुंबई राज्य.
पहिल्या उमेदवाराचे नाव आहे वसंतराव फुलसिंग नाईक, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी आणि मिळालेली मते आहेत 49,569. दौलत लक्ष्मण खडसे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि यांना मिळालेली मते आहेत 44,244. 1957च्या याही निवडणुकीमध्ये वसंतराव फुलसिंग नाईक 5,325 मतांनी विजयी झाले. श्री दौलत लक्ष्मण खडसेही विजयी झाले. द्विसंघ मतदान पद्धतीने ही निवडणूक घेण्यात आली होती. त्यानंतर वर्ष 1962, पुसद विधानसभा मतदारसंघ नंबर आहे 221, महाराष्ट्र राज्य. सर्वप्रथम आहेत वसंतराव फुलसिंग नाईक, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि मिळालेली मते आहेत 36,946. नलिनीबाई गोधाजीराव मुखरे ह्या नाग विदर्भ आंदोलन पक्षाच्या होत्या, यांना 19,402 मते मिळालेली आहेत. त्यानंतर बाबाराव रावजी लोखंडे, पक्ष आहे रिपाई आणि त्यांना मिळालेली मते आहेत 2,287. पाईकराव किसन पुंजाजी हे अपक्ष उमेदवार होते आणि यांना 1,282 मते मिळालेली आहेत. 1962च्या या विधानसभा निवडणुकीमध्येही वसंतराव फुलसिंग नाईक साहेबांना 17,544 मतांनी विजय मिळालेला आहे. त्यानंतर वर्ष 1967, पुसद विधानसभा मतदारसंघ 155. उमेदवारांचे नाव आहे वसंतराव फुलसिंग नाईक, पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि मिळालेली मते आहेत 42,089. RM Nagthane अपक्ष उमेदवार आहेत आणि यांना मिळालेली मते आहेत 15,335. NS Dravid Bharatiya Jansangh यांना मिळालेली मते आहेत 1,613 आणि 4 नंबरचे आहेत DL बळी, भारतीय कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी यांना मिळालेली मते आहेत 1,250. 1967 सालच्या याही निवडणुकीमध्ये वसंतराव फुलसिंग नाईक 26,754 मतांनी विजयी झाले होते. वर्ष 1972, पुसद विधानसभा मतदारसंघ नंबर 155.
वसंतराव फुलसिंग नाईक, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, मिळालेली मते आहेत 50,772. जामवंतराव बापूराव धोटे, फॉरवर्ड ब्लॉक यांना मिळालेली मते आहेत 22,140. सिरसाट साहेबराव किसनराव रिपाई पक्षाचे आहेत आणि यांना मिळालेली मते आहेत 1343. बुचके गोविंदराव पुंजाजी हे अपक्ष उमेदवार होते आणि यांना 371 मते मिळालेली आहेत. आणि 1972च्या याही निवडणुकीमध्ये वसंतराव फुलसिंग नाईक 28,632 मतांनी विजयी झाले होते. वर्ष 1977, वाशिम लोकसभा मतदारसंघ 20. वसंतराव फुलसिंग नाईक, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, मिळालेली मते आहेत 2,92,139. शंकरराव संभूजी खंदारे, RPI यांना मिळालेली मते आहेत 1,40,182. रामदास दत्तात्रय गोडविलकर हे अपक्ष उमेदवार होते आणि यांना 2581 मते मिळाली. 1977च्या याही निवडणुकीमध्ये वसंतराव फुलसिंग नाईक साहेब 1,52,057 मतांनी खासदार म्हणून विजयी झाले होते. 9 ऑगस्ट 1942 मुंबईत भरलेल्या अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या बैठकीला आवर्जून उपस्थित राहिले आणि महात्मा गांधीजींच्या विचाराने विलक्षण प्रभावित झाले. 1943 साली पुसद तालुका काँग्रेस समितीचे अध्यक्ष झाले आणि 1950पर्यंत ते या पदावर कार्यरत होते. 9 ऑक्टोबर 1946 पुसद नगरपालिकेचे अध्यक्ष म्हणून निवड. जुन्या मध्य प्रदेश राज्यात उपमंत्री. 1952मध्ये नियुक्ती होईपर्यंत नगराध्यक्ष पदावर ते होते. पुसद कृषी संघटनेचे अध्यक्षही होते. पुसद हरिजन मोफत वसतिगृहाचे व दिग्रस येथील राष्ट्रीय मोफत छात्रालयाचे अध्यक्ष ते 1950 साली होते. 1951 साली विदर्भ प्रदेश काँग्रेस समितीचे व तिच्या कार्यकारिणीचे सदस्य म्हणून राहिले. 1952 साली पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत मध्य प्रदेश मंत्रिमंडळात महसूल खात्याचे उपमंत्री म्हणून नियुक्ती. ह्याच काळात मध्य प्रदेश भूसुधारक समितीचे उपाध्यक्ष व मध्य प्रदेश सरकारच्या मॅट्रिक समितीचे ते अध्यक्ष राहिले. 1956 साली राज्य पुनर्रचनेनंतर जुन्या द्विभाषिकातील यशवंतराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळात सहकार, कृषी व दुग्ध व्यवसाय खात्याचे मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती केली गेली. अखिल भारतीय काँग्रेसचे तसेच महाराष्ट्र विभागीय काँग्रेस समितीचे व तिच्या कार्यकारिणीचे तेव्हापासूनच ते सदस्य होते.
अशा प्रकारे नाईक साहेबांच्या 1952 साल ते 1977पर्यंतच्या निवडणुकीचा वसंत विजयाचा आलेख आता आपण पाहिला.